बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर झाल्यानंतर शरद पवार हे महायुतीसोबत हातमिळवणी करू शकतात असा खळबळजनक दावा भाजपचे खासदार नारायण राणे यांनी केलाय. त्यांच्या पक्षातील आमदारांच्या हितासाठी आणि राज्याच्या हिताच्या निर्णयासाठी शरद पवार कोणत्याही क्षणी महायुतीला पाठिंबा देतील असं मला वाटतं, असं देखील नारायण राणे यांनी म्हटलंय. राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार नसल्याचा दावा नारायण राणे यांनी केलाय. शरद पवार हे उद्धव ठाकरे किंवा काँग्रेस सोबत राहणार नाहीत, तर शरद पवार हे महायुतीसोबत हातमिळवणी करू शकतात असा दावा त्यांनी केलाय. नारायण राणे यांच्या या दाव्यामुळे राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. शरद पवार यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाला पूर्णपणे कलाटणी मिळू शकते. त्यामुळे आता या घटना घडामोडीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर देखील टीका केली. संजय राऊत यांनी शिवसेनेची वाट लावली असून शिवसेनेचे पूर्वीसारखे वर्चस्व राहिले नसल्याचं राणे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे हे केवळ 2 दिवस मंत्रालयात गेले होते अशी टीका देखील त्यांनी केली आहे. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना रस्त्यानं चालणं देखील कठीण होईल अशा शब्दात राणे यांनी ठाकरे गटावर निशाणा साधला. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर नारायण राणे यांनी केलेलं वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. शरद पवार हे महाविकास आघाडीची साथ सोडून महायुतीसोबत हातमिळवणी करू शकतात असा दावा देखील त्यांनी केलाय. तसं झालं तर राज्यातील राजकारणात मोठ्या प्रमाणात बदल होतील अशी देखील शक्यता वर्तवली जाते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उद्या जाहीर होणाऱ्या निकालाच्या पार्श्वभूमीवर मतमोजणीत कोणतीही गडबड होऊ नये यासाठी योग्य ती खबरदारी घेत आहेत. यासंबंधी त्यांनी थेट राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहून फॉर्म 17C भाग 2 सह इतर काही दस्तऐवजांची मागणी केली आहे. मतदान दिनीचा फॉर्म 17C भाग 2, फेरनिहाय तक्ता आणि अंतिम निकालाची प्रत पडताळणीसाठी तत्काळ आमच्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना देण्यात यावी अशी सूचना राज्यातील सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना केली जावी अशी मागणी नाना पटोले यांनी आपल्या पत्रात केली आहे. आपल्या पत्रात ते पुढे म्हणतात की निपक्ष आणि पारदर्शक निवडणुकीसाठी लोकप्रतिनिधी कायद्याच्या तरतुदी अन्वये मतमोजणी टेबलवर फेरनिहाय मतमोजणी झाल्यावर फॉर्म 17C मोजणी प्रतिनिधींची सही घेऊन मोजणी पर्यवेक्षक निवडणूक निर्णय अधिकारी यांना देतो. त्या अगोदर त्याची दुय्यम प्रत मोजणी प्रतिनिधी यास किंवा उमेदवार प्रतिनिधी यास त्वरित देण्यात यावी.
तसंच फेरनिहाय तक्ता हा फॉर्म 17C भाग 2 वरून सहाय्यक निवडणूक अधिकारी तयार करतो. तो परिशिष्ट 57च्या तक्त्याची दुय्यम प्रत उमेदवार प्रतिनिधीला त्वरित देण्यात यावी ही कायदेशीर तरतूद असून याद्वारे मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक झाली किंवा नाही हे समजून घेण्यास मदत होईल. मताचे संकलन फॉर्म 20 मध्ये काटेकोरपणे झाले आहे की नाही हे उमेदवार प्रतिनिधीला प्राप्त फॉर्म 17C भाग 2 तसंच फेरनिहाय तक्त्यावरून होऊ शकतं. या कायदेसंमत बाबी ध्यानात घेऊन संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांना आपल्या स्तरावर या प्रक्रियेची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना द्याव्यात, असं नाना पटोले यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या एक दिवस आधी महाराष्ट्रात नव्या मुख्यमंत्र्यांबाबत दबावाचे राजकारण सुरू झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रमुख अजित पवार यांना भावी मुख्यमंत्री म्हणत बारामतीत पोस्टर लावण्यात आलेत. अजित पवार हे बारामतीतून विधानसभा निवडणूकही लढवत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या छावणीत मुख्यमंत्र्यांबाबत खडाजंगी सुरू झाली आहे. काँग्रेस नेते नाना पटोले म्हणाले की महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार आहे. ट्रेंडवरून काँग्रेसला जास्त जागा मिळतील असं दिसतंय, त्यामुळं काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होणार आहे. पटोले यांचं हे विधान उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना फारसं आवडलेलं नाही. यासंबंधी राऊत म्हणाले की महाविकास आघाडी सरकार स्थापन करेल, परंतु आघाडीचे सर्व घटक पक्ष मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवतील. मी किंवा कोणीही याबाबत एकटा निर्णय घेणार नाही. जर काँग्रेस हायकमांडने पटोले यांना तुम्हीच मुख्यमंत्री होणार असल्याचं सांगितलं असेल तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी किंवा प्रियंका गांधी वाड्रा यांनी त्याची घोषणा करावी, असंही राऊत यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचं सरकार आल्यास पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना नेत्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. त्यातच भाजप नेते मंगलप्रभात लोढा यांनी शिंदे मुख्यमंत्री झाले तर आम्हाला आनंदच होईल असं विधान केल्यामुळे भाजपनेही स्थितीनुसार लवचिक भूमिका घेतल्याचा दावा केला जातोय. तूर्त मुख्यमंत्री पदावरून महायुतीत महाविकास आघाडीसारखीच जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सर्वच संस्थांचे एक्झिट पोल्स जाहीर झाले. त्यात राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार सत्ताधारी शिवसेनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्री पदासाठी जोरदार लॉबिंग सुरू केली आहे. शिवसेनेचे आमदार तथा प्रवक्ते संजय शिरसाट यांनी यासंबंधी आपल्या पक्षाची जोरकसपणे बाजू मांडली आहे. महायुतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली, त्यांच्या चेहऱ्यावर जनतेला मतं मागितली.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर जनतेचा कौल आता ईव्हीएममध्ये बंद झालाय. उद्या निवडणूक आयोगाचे कर्मचारी जनतेचा फैसला सुनावतील. अवघ्या काही तासांवर आलेला हा जनादेश कसा असेल हे कुणालाच ठाऊक असणार नाही. पण महाराष्ट्राच्या सत्तेचं केंद्र उद्धव ठाकरे, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या तिघांभोवतीच फिरेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. निवडणुकीत भाजपची भूमिका सर्वात महत्त्वाची राहणार आहे. या भगव्या पक्षाकडे विधानसभेत सर्वाधिक आमदार आहेत, पण त्यानंतरही तो 2.5 वर्ष सत्तेपासून दूर तर 5 वर्ष मुख्यमंत्री पदापासून दूर राहिलाय. यावेळी या पक्षानं आपले सर्वाधिक उमेदवार उभे केलेत. बहुतांश राजकीय विश्लेषकांच्या मते भाजप हाच या निवडणुकीत सर्वात मोठा राजकीय पक्ष ठरेल, पण भाजप स्वतःच्या बळावर आपले सरकार स्थापन करेल असा दावा एकही जण करत नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे 105 आमदार निवडून आले होते, पण या निवडणुकीत एवढे किंवा त्याहून अधिक आमदार निवडून येण्याची फार कमी असल्याचा अंदाज एक्झिट पोल्सनं वर्तवलाय. त्यामुळे भाजपचे 100हून कमी आमदार निवडून आले तर सत्ता स्थापन करण्याचा खेळ अधिक रंजक होणार आहे. भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी पूर्णतः एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर अवलंबून राहावं लागेल. या अवलंबित्वाची किंमत कदाचित त्याला मुख्यमंत्री पद देऊन चुकवावी लागल्यास आश्चर्य वाटू नये. मराठा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही नेते यासाठी तयार बसलेत, पण तूर्त जनता या दोन्ही नेत्यांच्या पक्षाला किती कौल देते यावर सर्व काही अवलंबून असणार आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडी किमान 160 जागा जिंकणार असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. काल आम्ही प्रत्येक मतदारसंघ निहाय आढावा घेतला, त्यानुसार आम्ही किमान 160 जागा जिंकत असल्याचं लक्षात आलं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे सर्वेची ऐसी की तैसी असं म्हणत संजय राऊत यांनी एक्झिट पोलमधील केलेले सर्व दावे फेटाळलेत. ज्या ठिकाणी सत्ता असेल त्या ठिकाणी इतर छोटे मोठे पक्ष एकत्र येत असतात. आमच्यासोबत समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, डाव्या विचारसरणीचे पक्ष आहेत. काही अपक्ष उमेदवारांनी देखील आम्हाला पाठिंबा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सत्ता स्थापन करत असताना आपण सत्तेत सहभागी व्हावं असं छोट्या पक्षाची इच्छा असते, त्यामुळे सर्वांना सोबत घेणार असल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय. आतापासूनच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उमेदवारांना 50-50, 100-100 कोटी रुपयांची ऑफर द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांना जिंकण्याची खात्री नाही. ज्यांना जिंकण्याची खात्री नसते तेच पैसे द्यायला तयार होतात, असा आरोप देखील राऊत यांनी केलाय. त्यांना विजयाची अपेक्षा नसती तर त्यांनी पैशांच्या थैल्या पाठवल्या नसत्या असं म्हणत संजय राऊत यांनी सरकारवर टीका केली. मतदानाच्या आकडेवारीमध्ये अचानकपणे वाढ होते. हरियाणामध्ये देखील असंच झालं होतं. त्यामुळे हा काय खेळ आहे हे निवडणूक आयोगानं आम्हाला समजून सांगायला हवं. अचानक 2-4% मतदान कसं वाढतं आणि अचानकपणे भारतीय जनता पक्षाच्या जागा कशा वाढतात हे आम्हाला निवडणूक आयोगात बसलेल्यांनी समजावून सांगावं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. भाजपच्या सुमारे 25-30 कार्यकर्त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघात मध्यरात्री ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत केलाय.
दरम्यान आमदार रोहित पवार म्हणाले की सीआरपीएफ आणि माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. भाजप कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न म्हणजे पराभवाच्या भीतीनं सुरू असलेली गुंडागर्दी आहे, असा आरोप त्यांनी केलाय. रोहित पवार यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की भाजपच्या सुमारे 25-30 कार्यकर्त्यांनी मध्यरात्री ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु माझे कार्यकर्ते आणि सीआरपीएफच्या जवानांनी संयमानं परिस्थिती हाताळत हा प्रयत्न हाणून पाडल्याबाबत त्यांचे आभार. याबाबत गुन्हा दाखल करताना भाजपच्या दबावाखाली असलेल्या स्थानिक पोलीस प्रशासनानं मात्र सहकार्य करण्याऐवजी त्रास देण्याचीच भूमिका घेतली. याची निवडणूक आयोगानं योग्य ती दखल घ्यावी. भाजप कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न म्हणजे पराभवाच्या भीतीनं सुरू असलेली गुंडागर्दी आहे. पण पुढील 24 तासातच कर्जत जामखेडच्या जनतेकडून लोकशाही मार्गानं या गुंडगिरीला चाप बसल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रोहित पवार यांनी 1,35,824 मतांनी विजय मिळवला आणि भारतीय जनता पार्टीचे प्राध्यापक रामशंकर शिंदे यांनी 43,347 मतांच्या फरकानं पराभव केला. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात पोलीस आणि नक्षल्यांच्यात चकमक सुरू आहे. जवानांनी 10 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. घटनास्थळावरून 3 स्वयंचलित शस्त्रही जप्त करण्यात आली आहेत. त्याचवेळी दोन्ही बाजूंनी जंगलात अधूनमधून गोळीबार सुरू आहे. हे प्रकरण भेज्जी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. 1 जानेवारी ते 22 नोव्हेंबरपर्यंत 207 नक्षलवादी मारले गेलेत. बस्तरचे आयजी सुंदरराज पी यांनी सांगितलं की या चकमकीत आतापर्यंत 10 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. घटनास्थळावरून AK-47, INSAS आणि SLR सह इतर शस्त्रही जप्त करण्यात आली आहेत. हे मोठे यश असल्याचं सुकमाचे SP Kiran Chavan यांनी म्हटलंय. जवान घटनास्थळी आहेत, परतल्यावर अधिक माहिती मिळेल. भेजीच्या जंगलात नक्षलवाद्यांचा जमाव असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. यानंतर जवानांना पाठवण्यात आलं. तिथं नक्षलवाद्यांशी चकमक झाली. एक दिवस आधी ओडिशातून मोठ्या संख्येनं नक्षलवादी छत्तीसगड सीमेत घुसले होते. या काळात ओडिशा पोलिसांसोबत चकमकही झाली. यात एक नक्षलवादी ठार झाला असून एक जवान जखमी झालाय. यानंतर छत्तीसगड फोर्स अलर्टवर होती. ओडिशा आणि गरियाबंदला लागून असलेल्या उदांती अभयारण्याच्या जंगलात गुरुवारीही पोलीस नक्षलवादी चकमक झाली. नक्षलवाद्यांच्या उपस्थितीची माहिती मिळताच गरियाबंद पोलिसांनी संयुक्त शोध मोहीम सुरू केली. या ऑपरेशनमध्ये गरियाबंद DRG, cobra 207 battalion, Odisha SOG, CRPF 211 आणि 65 बटालियनचे सुमारे 200 जवान सहभागी झाले होते. नक्षलवादी आमदच्या जंगलात पोहोचताच त्यांनी गोळीबार सुरू केला. जवानांनीही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. दबावाची इमारत पाहून नक्षलवाद्यांनी पळ काढला. नक्षलवाद्यांच्या अड्ड्यातून पोलिसांनी एक गोळी रायफल, नक्षलवादी साहित्य, मोठ्या प्रमाणात उबदार कपडे आणि दैनंदिन वापराच्या वस्तू जप्त केल्या आहेत.